समोरच आहे पगोली. आणि हा बघा, आई आई ढेंग्या ढांग्या आलाय बघा, मोठ्या साईजचा, कडक साईज आहे. हे बघा, मस्त साईज. हा बघा मित्रांनो, ढेंग्या लागलाय. हे बघा मित्रांनो, आले चांगल्या साईजचे आहे.
काली पण.
नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आलो आपण ओसाड शेतामध्ये पगोले टाकून चिंबोरी पकडायला. तर मित्रांनो, ही आपली दुसरी व्हिडिओ असेल ओसाड शेतामधली. तर व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे बघा आदित्य पाटील, वाटते असा बांधते, आणि तिकडं वेदांत पाटील तल्यात खाना टाकते बघा. चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया आता. तर असा बांधताना दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, पाय आणले आपण चिंबोड्यांना खाण्यासाठी. पहिली पगोली बांधून झाले, बघा दुसरी पगोली. आज खतरनाक चिंबोड लागतील.
आज काम 25.
काम 25 बोलते, बघूया होते काय काम 25. बघा दुसरी पण बांधून झाले आपली. बघा पगोल्या आपल्या एकदम नवीनच आहेत. जास्त काही बांधताना दाखवत नाही, तुम्हाला डायरेक्ट टाकताना दाखवतो पगोल्या. हे बघा तिसरी पगोली बांधते. बघा कशी बांधतात ती. बघा झाली बांधून आता. चला हा बघा वेदांत पाटील तिकडे खाना टाकते तल्यात. ह्या बघा मित्रांनो, खाना टाकले अशा खवली खायला आल्यात. या बघा. चला मित्रांनो, आपण पोगोल्या टाकून घेऊया. तर मित्रांनो, आम्ही चाललोय पोगोल्या टाकायला. हा बघा वेदांत पाटील आणि तिकडे आदित्य पाटील आहे. मित्रांनो, आज भरपूर चिंबोरे तुम्हाला पाहायला भेटतील. चला काय बोलतोस, चिंबोड लागतील का आज?
100%.
100%.
जागाच तशी आहे आजची.
जागा बोलतो तशी आहे. चला, आज काय वाटतं, चिंबोड लागतील काय?
बघू आता, आलोय तर खरं लागतात काय आज बघू.
हा बघा, टाकायला चाललाय आणि आम्ही इकडं आहे, टाकता दाखवतो चला.
लोकेशनवर चिंबोडी जर लागली नाही
मित्रांनो, ही बघा आपली पहिली पगोली. तर वेदांत पाटील टाकते आणि ही बघा चाल आहे, चालीत चिंबोडा लागेल बहुतेक. तर चला पुढे जाऊया मित्रांनो. मित्रांनो, तो बघा तिकडे गेलाय पगोल्या टाकायला, आम्ही चाललोय. तर मित्रांनो, समोर तला आहे आणि वेदांत पाटील पगोल्या टाकते.
तला नाही म्हणजे वसार आहे. आता व्हिडिओ बघून वाटेल
तला आहे, वसार आहे मित्रांनो, वसार डबका आहे बोलतात याला. ही बघा पगोली टाकलंय. तर चला पुढं पुढं टाकत जाऊया आपण. ही बघा मित्रांनो, आपली किती पगोली?
तिसरी.
तिसरी पगोली. बघा. या वसार शेतात मित्रांनो भरपूर चिंबोडी चढलेले असतात आणि चिंबोडी असतात ना ती काली काली घूस मित्रांनो, भरलेली बोलते.
भरलेली प्युअर.
आणि ही मित्रांनो आपली चौथी पगोली. जास्त काय टाकताना दाखवत नाही तुम्हाला, डायरेक्ट उकवणीला दाखवतो, कारण दोघा आणि तिकडे एकटा गेलाय आपला माणूस, आम्ही दोघा चाललोय. हे बघा. तर मित्रांनो, आपण चाललोय आता उचलणी घ्यायला. बघूया आज किती चिंबोड लागतात मित्रांनो. पहिलाच झारा असेल आपल्याला. मोन्या, काय वाटते, चिंबोड लागतील? 100%. हा बघा पाटी, आदित्य पाटील. काय लागतील का चिंबोडी?
बघू आता.
बघू बोलते, लागतील वाटते. चला उकवा घेऊया आपण. तर ही मित्रांनो आपली पहिलीच पगोली. हे बघा, पहिलीच पगोली काय ते. हे बघा, छोटी साईज आहे पण चिंबोडी बघा मित्रांनो, लाल लाल. ही आपली दुसरी पगोली मित्रांनो. हे बघा, काहीच नाही, फेल गेलंय. तर ही मित्रांनो चौथी पगोली, तिसरी पगोली मित्रांनो, तिसरी, काहीच नाही. तर बघूया, बोलते लागेल चिंबोडा आणि लागलाय, छोटी साईज आहे. तर घेऊ आपण त्याला सोडायला. बघा साईडलाच बघूया मित्रांनो, काहीच नाही. हा मित्रांनो आलंय, ही बघा कडक साईज आहे. ही बघा, काहीच नाही मित्रांनो. ही बघा वासरातली बघुली. आणि हा बघा, तुम्हाला बोललो काला काला चिंबोडा आहे, कडक साईज.
हे ते बघ.
ही बघा मित्रांनो, कुर्ली लागली. तर आपण बादली आणले सोबत. बघा 3 चिंबोडी झालीत आपली. तर बघूया काय ते. आणि आलाय छोटे साईजचा बघा, घेऊ आपण त्याला. हे बघा मित्रांनो, इथे चिंबोड 100% येईन. आणि हा बघा काला काला मस्त साईजचा चिंबोडा आहे मित्रांनो, कडक. मित्रांनो ही बघा पगोली जवळच आहे, लागल बहुतेक. हा बघा नुसती चिंबोडी मित्रांनो, हे बघा मध्यम साईजचा आहे, चांगला आहे, घेऊया. लागते काय हे बघा, आले बारीक साईज, पण चिंबोडी मित्रांनो लाल लाल आहेत, काही पण बोला, काली चिंबोडी.
काली
तर बघूया येते काय, काहीच नाही. हे बघा समोरच आहे बघोली. आणि हा बघा आई आई ढेंग्या ढांग्या आल्या बघा, मोठ्या साईजचा, कडक साईज आहे. हे बघा मस्त साईज. हा बघा मित्रांनो ढेंग्या लागलाय मित्रांनो. ही बघा पगोली आहे. ओसाड शेतामध्ये भरपूर चिंबोड लागतात. ही बघा छोटी साईज पण काय आहे, काली. ही बघा या लागते काय, आणि लागले छोटी साईज आहे थोडी. हे बघा मित्रांनो आले चांगल्या साईजचे आहे, काली.
काली पण काली
हे बघा पडले, दाखव. हे बघा कडक बोलच पगोले आहे. आणि मित्रांनो हे बघा छोटे साईजचे लागले. हे बघा समोरच बघले मित्रांनो, बघूया येते काय. आहे दोन दोन पण बारीक आहेत मित्रांनो, ते घेऊ तल्यात टाका मित्रांनो. बघूया येते काय. आपला दुसरा उपवा आणि पहिलीच पगोली, बघूया लागते. आणि दोन दोन बारीक साईज आहे बघा, घेऊ आपण त्याला.
इथं
बघा दोन दोन पण बारीक,
इथे एक बसली आणि एक पगोलीत आहे, ते पण पडली. मित्रांनो चिंबोडी खूप आहेत पण बारीक नुसती नाही राज.
बघूया येते काय मित्रांनो. हे इकडं पण आहे. हा बघा तीन तीन बारीक चिंबोडे आहे बघा,
तीन येतान दोन येतान चिंबोडी येई नाही.
मोठा का चिंबोडा येई नाही, लागते काय. आणि हा बघा चांगले साईज चालाय, पण चिंबोडा कसा आहे लाल लाल आणि काला घुस,
राजनी काढला चिंबोडा चांगल्या साईजचा,
कडक साईज
रिटर्न पकडून टाकून ठेवू. चल या चिंबोटाला.
चिंबोडा 100% असेल इथे. आणि हा बघा कुर्ली कडक साईज आहे, काम 25.
आणि मित्रांनो बघा कुर्ली,
वासरांची चिंबोडी मित्रांनो खतरनाक आहे,
त्याचा काही प्रश्नच नाही. पण आज कशी जागा कशी आहे आजची
कडक जागा आहे मित्रांनो. आज मित्रांनो वेदांत पाटीलने आपल्या जागेवर आणलंय, कडक चिंबोड लागते.
मित्रांनो? पुढं बघले बघा, काहीच नाही, काढा.
कायच नाही मगाशी पण लागलं.
बिल तर आहे, बघू काहीच नाही.
नाही काय लागा, घे वर. घालवला तेव्हा पण चिंबर काढते.
ठीक आहे. आणि आले बघा चिंबोडी. बघा मित्रांनो, चिंबोडी कसले सांग.
का आली?
पूर्ण काली काली. मित्रांनो, बघूया लागते काय. ही बघा पगोली आपली आणि गेलाय ते काय. मित्रांनो, कॅमेऱ्यात पाणी गेलाय थोडं. हे बघा, छोटे साईज. आणि हे बघा आले, मध्यम साईजचे आहे.